मित्र हो नमस्कार, मी ॲडव्होकेट PRASHANT PATIL, Prashant Patil YouTube चॅनलवर मी आपलं स्वागत करतो. मित्र हो, आज मी आपल्यासमोर शेतजमिनीच्या फाळणी संदर्भातील विषय घेऊन सादर होतोय. मित्र हो, एकत्र कुटुंबातील जॉईंट फॅमिली प्रॉपर्टीबद्दलचे ज्यावेळेस वाटणीपत्र होतात, वाटण्या होतात, विभाजन होतं, त्यावेळेस त्या विभाजनानुसार त्या त्या शेतीच्या त्या जमिनीच्या हद्दी आणि त्याची फाळणी होणं हे प्रत्येकास अपेक्षित असतं किंवा ते जरुरीचं असतं. आणि मग अशी फाळणी करून घेत असताना विशेषतः सर्वे तहसील म्हणजे उपाधीक्षक भूमिअभिलेख कार्यालयाकडून अशी फाळणी करून घेत असताना की प्रचंड प्रमाणात त्याची फीज असते. ते त्या प्रत्येक हिस्सेदाराला त्या हिस्सेदाराची फी त्या हिस्साप्रमाणे ते भरावी लागते आणि ती हजारो रुपयांच्या पटीमध्ये असते. तर याच्याबद्दल महाराष्ट्र शासनानं 22 मे 2025 रोजी महाराष्ट्र शासनाच्या महसूल व वन विभाग खात्याअंतर्गत एक शासन निर्णय जाहीर झाला आणि त्याच्यामध्ये त्यांनी म्हणजे असा विषय आहे की एकत्र कुटुंबातील धारण जमिनीच्या हिश्श्यांची मोजणी फी निश्चित करण्याबद्दल किंवा निश्चित करण्याबाबत. मित्र, याच्याबद्दल आता अशा एकत्र कुटुंबाची ज्यावेळेस वाटणीपत्र होतील, वाटण्या होतील आणि त्या वाटणीपत्रास अनुसरून त्या जमिनीच्या हद्दी खुणा फिक्स केल्या जातील किंवा कायम केल्या जातील आणि ते करण्याच्यासाठी त्याची जी हिस्स्याची मोजणी फी असेल ती आता हजारोंच्या पटीत आकारता येणार नाही आहे. तर याच्यामध्ये <clears throat> Maharashtra जमीन महसूल हद्द व हद्दीच्या खुणा नियम 1969मधील नियम 13 पोटकलम 2मधील तरतुदीस अनुसरून एकत्र कुटुंबातील धारण जमिनीच्या हिश्श्यांची मोजणी फी निश्चित करण्याकरिता एकत्र कुटुंबाच्या धारण जमिनीचे नोंदणीकृत वाटणीपत्राच्या आधारे विभाजन व महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम 1966च्या कलम 85 अन्वये विभाजन पोट हिस्सा यासाठी मोजणी फी रुपये 200 प्रति पोट हिस्सा निश्चित करणे, म्हणजे की अशा पद्धतीचा प्रस्ताव सादर झालेला होता आणि तो प्रस्ताव हा महाराष्ट्र शासनाच्या त्या महसूल खात्यानं, वन विभागानं हा मान्य केलेला आहे. आणि आता त्यामुळं अशा पद्धतीची हे मोजणी फी जी आता हे हद्दी व खुणा कायम करण्याबद्दलची असेल वाटणीपत्रास अनुसरून, तर ती फक्त आता 200 रुपये इतकीच आकारली जाण्यात येणार आहे. मित्र हो, महाराष्ट्र शासनानं घेतलेला जो निर्णय आहे त्याच्यामध्ये असे कितीतरी अनेक हिस्सेदारांना याचा फायदा घेऊन जाणार आहे किंवा आता अलीकडच्या म्हणजे काळामध्ये हजारो पटीमध्ये रुपयामध्ये जी मोजणी फी आकारली जायची ती आता कुठेतरी शिथिल करण्यात आलेली आहे आणि ती आता फक्त 200 रुपये आहे. ह्याच्याबद्दलचा हा म्हणजे की माझ्या व्हिडिओच्या अखेरीच्या म्हणजे की समाप्तीमध्ये मी हा महाराष्ट्र शासनाचा जो निर्णय झालेला आहे त्याची फोटोकॉपी हे ते प्रकाशित करत आहे आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी त्याचं वर्णनही देत आहे, तेव्हा ते आपण त्या ठिकाणी जाऊन पाहावं. आणि ही माहिती आपल्यासमोर प्रसिद्ध करण्यासाठी मी यूट्यूबच्या या विषयाच्या निमित्तानं मी आपल्यासमोर सादर झालो. तेव्हा माझा हा विषय आपल्याला आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनल शेअर करा, सबस्क्राईब करा की जेणेकरून आपल्याला असेच नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन येत राहतील. धन्यवाद.